दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. असाच एक प्रश्न आज आपण घेतलेला आहे. प्रश्न आहे, the most suitable biofertilizer recommended for wheat crop is. गहू पिकासाठी सर्वाधिक उपयुक्त जैव खत म्हणून खालीलपैकी कोणते वापरले जाते? यामध्ये ऑप्शन आहे Rhizobium, blue green algae, Rhizobium plus Azolla, Azotobacter. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ॲझोटोबॅक्टर. तर अनालिसिस पाहू, त्याआधी तुम्हाला काही गोष्टी सांगते की आपली फ्री टेस्ट सिरीज सुद्धा आहे, आपलं स्पर्धा विश्व ॲप आहे, त्यामध्ये सर्वांसाठी फ्री टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. याशिवाय एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ सुद्धा आहे, त्यामध्ये आणखी डिटेल इन्फॉर्मेशन कव्हर केलेली आहे. आणि याशिवाय तुम्हाला जर डेली नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल टेलिग्राम आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता, तिथे सुद्धा तुम्हाला ॲडिशनल माहिती मिळेल. डेली आपण शॉर्ट अपलोड करत असतो, या माध्यमातून सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. तर या प्रश्नाचा अनालिसिस आपण आता करू. तर बघा, यामध्ये रायझोबियम दिलेलं आहे. रायझोबियम प्रामुख्याने हे सुद्धा एक बायोफर्टिलायझर आहे, जे पल्सेस क्रॉप आहेत, पल्सेस म्हणजे डाळवर्गीय पिके म्हणू शकता, त्यांच्यासाठी रायझोबियम जे आहे ते वापरलं जाते. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता लेग्युमिनस जे प्लांट आहेत, ज्या लेग्युमिनस म्हणजे काय, ज्यांच्या मुळां डाळवर्गीय आहेत प्रामुख्याने आणि ज्यांच्या मुळांवर गाठी आहेत असे, आणि त्यांच्या गाठीमध्ये रायझोबियम हे बॅक्टेरिया राहत असतात आणि हवेतील नत्र ते या पिकांना उपलब्ध करून देत असतात. म्हणून रायझोबियम बॅक्टेरिया लेग्युमिनस प्लांटमध्ये प्रामुख्याने पल्सेस क्रॉपमध्ये नायट्रोजन फिक्सेशन करत असतात. तर त्याच्यानंतर ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे. प्रामुख्याने ब्ल्यू ग्रीन अल्गी आपल्याला तांदळाच्या म्हणजे भात शेतीमध्ये पाहायला मिळते, तिथे ते नत्र स्थिरीकरण करण्यासाठी मदत करत असते. त्याच्यानंतर ॲझोला सुद्धा नत्र स्थिरीकरणासाठी भात शेतीमध्ये वापरतात. त्याच्यानंतर ॲझोटोबॅक्टर आहे. ॲझोटोबॅक्टरचं वैशिष्ट्य असं की तृणधान्य वर्गीय जे काही पिके आहेत त्यामध्ये प्रामुख्याने ॲझोटोबॅक्टर वापरलं जाते. म्हणून आपण बघतो गहू सुद्धा एक तृणधान्य वर्गीय पीक आहे, त्यामुळे ॲझोटोबॅक्टर गव्हासाठी वापरले जाते. अशाच प्रकारे आपण ॲडिशनल माहिती सुद्धा घेत असतो आणि डिटेल एक्सप्लेनेशन आपल्या फ्री टेस्ट सिरीजमध्ये जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण आणखी डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, थ्री सिक्स्टी एरिया कव्हर केलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आपला ॲप डाउनलोड करू शकता आणि फ्रीमध्ये टेस्ट सोडवू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.